मित्रांनो, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनल अक्षय टेक मराठीमध्ये. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणीचा जो जानेवारीचा हप्ता आहे हा किती तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, ज्या महिला पात्र आहेत अशा महिलांच्या खात्यामध्ये 20 तारखेपासून म्हणजेच 20 जानेवारीपासून ते 26 जानेवारीपर्यंत हे पैसे जमा करण्यात येणार आहेत, अशी माहिती ही महिला व बालकल्याण विकास अधिकारी अदिती तटकरे यांनी दिलेली आहे. आणि जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे हा हप्ता 2100 रुपये न भेटता 1500 रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत आणि ज्या महिला अपात्र आहेत या महिलांना या पुढील हप्ता मिळणार नाही, त्यामुळे या महिलांनी याची नोंद घ्यावी. तसेच मित्रांनो, 18 जानेवारीपासून PM किसानचे सुद्धा पैसे या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास त्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत येत राहतील. पुन्हा भेटूया असेच एका नव्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.